सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामींच्या सेवेत आल्यापासून स्वामींनी असंख्य छोटे मोठे अनुभव आत्तापर्यंत दिलेले आहेत. अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, ज्या कोणी माझ्या ताई बहिणी असतील त्यांना देखील असे संकट आले असतील तर त्यांनी डगमगून जाऊ नये. स्वामींवरती विश्वास ठेवा आणि सेवा करा. ज्याप्रमाणे स्वामींनी माझे जीवन सुखमय केले तसे सर्वांचे करावे या हेतूने मी हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. सर्वप्रथम मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली? स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे दुःख. मी खूप खूप दुःखाने ग्रासून गेलेली होती. कुठेच मार्ग सापडत नव्हता. जे काही कार्य करायला जायचो त्यामध्ये काही ना काही अडचणी आम्हाला येतच होत्या. कशातच यश येत नव्हतं. हे का बरं घडत आहे? तर माझी मैत्रीण म्हटली, तू एकदा मठात जाऊन ये, तिथे प्रश्न उत्तर कर, बघ तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्की तुला सापडेल. आणि मग आम्ही मठात गेलो. माझे मिस्टर आणि आम्ही दोघं गेलो. तिथे कळालं की इथे दर गुरुवारी प्रश्नोत्तर ही सेवा होत असते, दिवसभर चालते. मग आम्ही त्या दिवशी सुट्टी घेतली आणि गेलो. तिथे गेल्यानंतर प्रचंड गर्दी होती. नंबर जवळपास 60 ते 70 नंबर होते. आमचा नंबर होता 25वा. मग तोपर्यंत काय करायचं, कारण ते जे प्रश्नोत्तर करत होते ते एका एकाला जवळपास एक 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 तास देत होते. त्यांची पूर्ण माहिती सांगून त्यांना सेवा देत होते. मग तोपर्यंत काय करावं म्हणून मी माळ घेतली. अक्षरशः मला माळ देखील जपता येत नव्हती. कशी जपवायची तेथील सेवेकऱ्यांनी मला सांगितलं आणि मग मी माळ जपू लागले. मिस्टरही तिथेच बसले. त्यांना खूप बोर होत होतं, पण मी म्हटलं नाही, आज आपल्याला प्रश्नोत्तर करून जायचं आहे, आपण तसं मागं जायचंच नाही. मग ते तिथेच बसले, तेही नामस्मरण करू लागले. माझा नंबर येईपर्यंत माझ्या जवळपास 51 माळी ह्या होऊन गेल्या होत्या. आणि मग आमचा नंबर आला, आम्ही दोघे गेलो. त्यांनी आमचे हात बघितले आणि ते लगेच म्हटले की तुमच्या कुळामध्ये कोणी विधवा स्त्री गेलेली आहे का? तर आम्ही सांगितलं की माझ्या मिस्टरांची जी आत्या आहे त्यांचं म्हणजे लग्न झालं होतं, पण त्या नांदत नव्हत्या, आमच्याकडेच होत्या आणि त्या गेल्या, त्यांचे मिस्टर हे वारलेले होते. तर ते म्हणे की त्यांना तिथेच आमच्या घराजवळच त्यांचा अंत्यविधी केलेला आहे, त्यामुळे ती पूर्ण जागा ही दूषित झालेली आहे, त्याचे दोष तुम्हाला लागले आहे.
पितृदोष प्रखर पितृदोष आहे, त्यामुळे तुमच्या कुठल्याही कार्यामध्ये तुम्हाला यश येत नाही. तुम्हाला सर्वप्रथम तिथली जागा ही शुद्ध करावी लागेल, त्यानंतर कुलदेवताचा मानसन्मान करावा लागेल आणि त्यानंतर 108 स्वामीचरित्र, 7 गुरुचरित्र पारायण, 3 नवनाथ पारायण अशा मला सेवा दिल्या. आता मग त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही करायला सुरुवात केली. सर्वप्रथम खूप अवघड गेलं, कारण एवढं कधी बसायची सवय नव्हती, काहीही माहीत नव्हतं. आणि मग आम्ही बसायला बैठक सुरू झाली. माझे मिस्टर फार काही करत नव्हते, पण थोडंफार ते करू लागायचे. सर्व काही मी स्वामी महाराज माझ्याकडून करून घेत होते, कारण त्यांनी सांगितलं होतं तुम्ही स्वामींना श्रीफळ अर्पण करा, त्यांना सर्व सांगा, तुम्ही आमच्याकडून ही सेवा करून घ्या, स्वामी महाराज तुमच्याकडून ही सेवा नक्की करून घेतील. मग आम्ही येताना स्वामींना ही विनंती करून आलो होतो. सर्व सेवा केल्या. त्यानंतर जेजुरी तुळजापूर येथे जाऊन मानसन्मान केला आणि काय आश्चर्य, आमचे जे काही प्रश्न अडकलेले होते, गुंतलेले होते, ते एक एक मार्गी लागू लागले होते. धंद्यात खूप मोठं अपयश आम्हाला येत होतं, ते अपयश आता कमी झालं होतं. धंदा चांगला चालू लागला होता. यामध्ये जवळपास आमचं एक वर्ष गेलं ही सेवा पूर्ण करता करता. पण या एक वर्षामध्ये प्रचंड अडचणी आल्या, पण स्वामींनी ही सेवा आमच्याकडून पूर्ण करून घेतली. त्यानंतर मग मी स्वामींची कधी झाले मलाही कळालं नाही. मला स्वामींचं खूप वेड लागलं. उठता बसता खाता पिता फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढंच माझं चालू असायचं. त्यामध्येच काय झालं की मी मोबाईलवरती पूजाताईंचे व्हिडिओ बघितले. व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी तारक मंत्राचं अनुष्ठान हे सांगितलं. माझी काय माहीत म्हणजे महाराजांनीच माझ्याकडून करून घेतलं, कारण स्वामींना आपल्या आयुष्यामध्ये पुढे काय घडणार आहे हे माहीत असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा करतो ते आपण न करता स्वामी महाराज आपले पुढे संरक्षण करण्यासाठी ही सेवा आपल्याकडून करून घेत असतात. माझ्या मनात प्रचंड इच्छा झाली की हे करायचं, तारक मंत्राचं अनुष्ठान आता आपल्याला करायचंच म्हटलं. मग मी तारक मंत्राचं अनुष्ठान करायला सुरुवात केली. तो वार होता गुरुवारचा. सकाळी लवकर उठून मी 21 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करत होती. रोज 108 वेळेस तारक मंत्र म्हणत होती. संकल्प एकच होता की माझी जी मुलगी आहे तिचं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत होता. तिचा कॉलेजला नंबर लागत नव्हता. तो नंबर लागावा अशी खूप इच्छा होती, त्याच्यासाठी मी हे करत होते. कारण ताईंनी सांगितलं कुठलीही इच्छा या अनुष्ठानाने पूर्ण होतेच, म्हणून मी हे करायला सुरुवात केली होती. पण काय झालं, 4-5 दिवसानंतरच लगेच माझे मिस्टर हे बाहेरगावी फिरण्यासाठी गेलेले होते.
आणि कधीच असं होत नाही, पण त्या दिवशी वेगळंच घरामध्ये वाटत होतं. मिस्टर जातानाच असं वाटत होतं की त्यांनी जाऊ नये. त्यांना खूप म्हणजे असं मी म्हणत होते की जाऊ नका, पण ते म्हणत होते की ऑफिसचं महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे जावंच लागणार आहे. आणि माझे मिस्टर गेले आणि माझी इकडे सेवा सुरू होती. त्याच दरम्यान काय झालं की माझ्या मिस्टरांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यानंतर 1-2 तासांनी मला कॉल आला. त्यावेळेस मी खूप घाबरली आणि मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. तोपर्यंत तिथील लोकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलेलं होतं. त्यांचा इतका जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला होता की तिथील लोक म्हणत होते की हा म्हणजे वाचलाच नसेल, इतका जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. पण तिथं गेल्यानंतर कळालं की त्यांना म्हणजे खूप हे मार लागलेला होता, डोक्यालाही मार लागला होता, हात फ्रॅक्चर झाला होता आणि पायही फ्रॅक्चर झालेला होता. इतका जबरदस्त ॲक्सिडेंट झाला, कारण पुढील जे होतं ती खूप मोठी ट्रक होता आणि तो ट्रक माझ्या मिस्टरांच्या गाडीला धडकलेला होता. आणि त्यांनी बघितल्यानंतर मला खूप हे वाटलं आणि स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्हीच माझं कुंकू वाचवलं म्हटलं, आज जर काही भलतं झालं असतं तर मी काय केलं असतं हे विचार करूनच मला खूप रडू येत होतं. आणि स्वामींचं नामस्मरण तारक मंत्र सुरूच होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की डोक्याला मार लागलेला आहे, त्यामुळे CT scan करून बघावे लागेल आणि जोपर्यंत पेशंटला शुद्ध वगैरे येत नाही तोपर्यंत आम्ही काही सांगू शकत नाही. तर पण स्वामींवरती मला प्रचंड विश्वास होता, कारण स्वामींचा तारक मंत्र स्वामींनीच म्हणून घेतलेला होता. जो कोणी भक्त असतो त्याचे संरक्षण स्वामी महाराज हे करत असतात. आणि खरंच त्या दिवशी माझ्या मिस्टरांना स्वामींनी वाचवलं होतं आणि शुद्ध आलं. मिस्टरांचं CT स्कॅनचे रिपोर्टही नॉर्मल आले. जे काही फ्रॅक्चर वगैरे झालं होतं ते काही फार नव्हतं, थोडंसंच होतं, त्यामुळेही काही वाटलं नाही. माझे मिस्टर 1 ते 2 महिन्यामध्येच पूर्णपणे व्यवस्थित झाले. जसे व्यवस्थित होते तसे पुन्हा झाले. ते म्हणायचे की मला लागलं आहे पण त्रास मात्र काही एवढा होत नाही आहे. आणि मग मी तारक मंत्राची तीर्थ वगैरे त्यांना रोज कंटिन्यू देत होती. त्यानंतर मी ते अनुष्ठान बंद केलंच नाही, कंटिन्यू सुरूच ठेवलं. ज्यासाठी केलं होतं तेही काम झालं आणि ह्या माझ्या मिस्टरांनाही स्वामींनी वाचवलं. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. फक्त मनापासून स्वामींची सेवा ही केली पाहिजे. स्वामी भक्तांनो, असे मला आलेले हे स्वामींचे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होते. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.